विमानामध्ये फिरता, ती काँग्रेस पक्षाची देण आहे. तुम्ही जो सूट घालता 15 लाखाचा, स्वतःला फकीर समजतात म्हणतात, ती काँग्रेस पक्षाची देण आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. जर स्वातंत्र्य मिळवून दिलं नसतं तर मोदी साहेब तुम्ही कुठे असता? या देशाचे आदरणीय महात्माजी गांधी यांची सुद्धा या विचारश्रेणीने हत्या केली. मित्र, अशा या विचारश्रेणीतून ही आलेली मंडळी आहे, यांच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. या ठिकाणी हे पंतप्रधान फोटोसाठी एवढे आपापले आहे, आपल्या स्वतःच्या आईला नोटबंदीच्या काळामध्ये 70 वर्षाची आई कुठे होती, काय करत होती, काय खात होती, 70 वर्ष विचारलं नाही, परंतु नोटबंदीच्या काळामध्ये त्या म्हाताऱ्या आईला लाईन मध्ये उभं केलं आणि फोटो काढला. मित्र, जे पंतप्रधान स्वतःच्या बायकोला सांभाळू शकत नाही, हे देश काय सांभाळणार आहे? या इतिहासात कधी नव्हे संरक्षण खात्याच्या अकाउंट मधून राफेलची फाईल गायब झाली. याचा अर्थ चौकीदार झोपले होते. संरक्षण खात्यातून जर फाईल गायब होती तर चौकीदार काय करत होते? तर चौकीदार दुसऱ्या बाजूला उद्योगपतींना विदेशामध्ये पाठवत होते. याची आपण दक्षता घेतली पाहिजे.